नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मी सुनील पाटील. रायगडच्या राजकारणामध्ये म्हणजे पालकमंत्री पदावरून जी रस्सीखेच सुरू आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी बोलणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून आग्रही असलेले शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांना रायगडच्या पालकमंत्री पदावरून डच्चू मिळाला आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांना फोन केला, काही चर्चा झाली आणि पालकमंत्री म्हणून ज्यांच्या नावाची घोषणा झाली होती त्या बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला मात्र मध्यरात्रीपासून स्थगिती मिळाली असल्याचे या ठिकाणी बोलले जात आहे. भरत गोगावले हे रायगड जिल्ह्यातील महाड विधानसभा मतदारसंघातून गेली 4 वेळा आमदार झालेले आहेत. म्हणजे 2009, 2014, 2019 आणि आत्ता 2024 मध्ये सलग 4 वेळा ते महाराष्ट्राच्या विधानसभेवरती निवडून आले. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या महाड विधानसभा मतदारसंघात 1990 ते 1999 दरम्यान प्रभाकर मोरे यांनी महाड विधानसभा मतदारसंघावर 3 वेळा विजय मिळविला. त्यानंतर 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्वर्गीय माणिकराव जगताप यांनी या विधानसभा मतदारसंघावरती कब्जा केला. तर 2009 पासून महाड विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने हा गड आपल्याकडे खेचला आणि मतदारसंघावर शिवसेनेचे वर्चस्व राहिले. यामध्ये शिवसेनेचे भरत गोगावले यांचा मोलाचा महत्त्वाचा वाटा असल्याचे बोलले जात आहे. 2004च्या निवडणुकीत राज्यात मंत्री झालेले आणि 3 वेळा निवडून येणाऱ्या प्रभाकर मोरे यांचा माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांनी पराभव केल्यानंतर निराश व असंघटित झालेल्या शिवसैनिकांना संघटित करून शिवसेनेची संघटना नव्याने मोठ बांधण्याचे काम आमदार भरत गोगावले यांनी यावेळी केले. आणि 2004 साली किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या ऐतिहासिक महाड विधानसभा मतदारसंघातील उतरविलेला भगवा पुन्हा 2009च्या निवडणुकीत डौलाने फडकवला आणि 4 वेळा या मतदारसंघावर आपले वर्चस्व कायम ठेवले आणि मंत्रिपदाची माळ भरत गोगावले यांच्या गळ्यात पडली. पण रायगडचे पालकमंत्रीपद मिळावे यासाठी आग्रही असलेले तर महिनाभर अपेक्षित होते, मात्र रायगडचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांना देण्यात आल्यामुळे कार्यकर्त्यांसह भरत गोगावले यांच्या पदरी मात्र घोर निराशा झाली आणि संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी मुंबई गोवा महामार्ग रोखत टायर जाळून राग व्यक्त केला, तर काही शिवसैनिकांनी राजीनाम्यांचे सत्र सुरू केल्याचेही बोलले जात आहे. म्हणजे शिंदे गट अजित पवार गटावर नाराज असल्याचे बोलले जात आहे. तर आम्ही सर्व आमदार नाराज आहोत, आमच्या न्याय हक्कासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावे लागले तरी चालेल, पण रायगडचे पालकमंत्री हे भरत शेठ गोगावलेच यांनाच मिळाले पाहिजे असे आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी सांगितले.
या असल्याच्या राजकीय चर्चा वर्तुळात रंगू लागलेल्या आहेत. रायगडचा पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांना दिले असल्या कारणाने या निर्णयाचे तीव्र पडसाद रायगडमध्ये उमटले असून शिवसैनिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या निर्णयामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून महाराष्ट्राच्या राजकारणात काही तात्काळ निर्णय घेऊन मंत्री आदिती तटकरे यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आल्याने शिवसैनिक, शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी गट नक्की काय भूमिका घेणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र आदितीताई तटकरे यांचं नाव या रायगडच्या पालकमंत्रीसाठी निश्चित केलं होतं, पण रात्री मध्यरात्रीपासून हे नाव या ठिकाणी स्थगित करण्यात आलेलं आहे. म्हणजे नक्की रायगडच्या राजकारणामध्ये काय घडणार आणि काय बिघडणार किंवा कोणती रंगत येणार किंवा काय घडेल हे मात्र आपण सांगू शकत नाही. येणारी वेळ, येणारी काळ आणि हा राजकीय षडयंत्र जे काय चाललेलं आहे हे लवकरच आपल्याला आपल्या माध्यमातून कळेल. धन्यवाद.